Marathi network news तर्फे आपलं स्वागत आहे. आपण आज खंबाळपाडा डोंबिवली पूर्व भागात आहोत. ह्या ठिकाणी एका जागेवरती काही बांधकाम होत आहे. आपण जाणून घेऊया की नेमका हा प्रकार काय आहे. आपलं स्वागत आहे प्रथम. काय सांगाल?
नमस्कार, मी जयेश यादव.
अच्छा.
नमस्कार, मी जयेश यादव. माझा इथं कमीत कमी 10 वर्ष झाला माझ्या या जागेवर कब्जा होता. या लोकांनी मोहम्मदिया ट्रस्टच्या लोकांनी कंप्लेंट केला, तो KDMCने तोडला. आता आम्ही पोलीस स्टेशन सकाळीपासून पोलीस स्टेशनचे 2 राऊंड झाले, तिकडे गेले, आमचे पत्र पण घेतले नाही. आम्ही आता ACP DCPला पत्र दिलं आहे. हे तोडून या लोकांनी हा रस्ता 40 वर्षाचा रस्ता, स्ट्रीप लाईट लागलेली आहे, तुम्ही बघा, KDMC strip light आहे, जुना रस्ता बंद करून आणि हा इनलिगल कंपाऊंड घालायचा या लोकांनी प्रयत्न केला आहे. आम्ही तुम्हाला बोलवलं आहे, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. की बाबा
तुम्ही काय सांगाल की याचा टॅक्स वगैरे काय भरलेला आहे?
आमच्याकडे लाईट बिल आहे. पहिले आम्ही ओपनमध्ये धंदा करत होतो, आमचा काय बांधकाम होता ना, फक्त बांबूचे बांधकाम. तर आम्ही टॅक्ससाठी गेले तर आमचा टॅक्स काय लावून घेतला नाही की बाबा पक्का बांध करा तेव्हा. आम्ही एवढा वर्ष पक्का बांधकाम नाही केला. पहिले आमचे आजोबा होते तेव्हा इकडे केले विकायचे काम करत होते, MIDCचा हे सुटत होते माणसं, तर केळे विकायचे काम करत होते.
मग ही जमीन कोणाची?
त्याप्रमाणे आम्ही ही जमीन गव्हर्नमेंटची आहे, आमची नाही. बाकी आमचा कब्जा म्हणून ही जागा बिल्डर आता कब्जा करतो. एक गोर गरीबाला आम्ही एक नाही 10 परिवार आहे इथं, 10 लोकांचा पोट पाले कसं भरणार? हे लोक असे करायला लागले, बिल्डर सगळे मॅनेज आहे. Kdmc पण KDMCला पत्र देऊन आले, वार्ड ऑफिसरला फोन करतो, वार्ड ऑफिसर फोन उचलत नाही. आम्हाला खूप त्रास आहे.
काय आता तुमचं म्हणणं काय आहे नेमकं की आता काय केलं पाहिजे सरकारने किंवा KDMC प्रशासनाने?
सरकारने त्यांची त्यांची जागेवर त्यांना ठेवायला पाहिजे. आम्हाला जे द्यायचं असेल मोबदला द्या, आमचा कब्जा म्हणून, नाही तर आम्ही जसं आहे आम्हाला तसंच ठेवा, आम्हाला त्याच्यात काही घेणं देणं नाही. बाकी हे कब्जा जो इनलिगल आहे बिल्डरांचा, बिल्डर जो कब्जा करतो गोरगरिबावरती करतो, हे स्ट्रक्चर बघा तुम्ही आता, हे पोलिसांना बसून इथं स्ट्रक्चर लावायला केलं आहे त्यांनी, 90% केलाच आहे, पत्र मारायचं काम ठेवलं आहे त्यांनी.
केलाय की करतोय? मग हे अनधिकृत आहे असं तुमचं म्हणणं आहे?
अनधिकृत 100% अनधिकृत आहे. त्यांच्याकडे आम्ही गेलो विचारायला, ते आम्हाला धमकी देतात, तुम्ही जावा तिकडे पोलीस स्टेशनला जावा, इकडे जावा, तिकडे जावा, आमच्याकडे काहीच पत्र नाही. आणि त्याच्या प्रोटेक्शनला पोलीस उभे येतात.
या DP road बद्दल काय सांगाल की जो इथं स्ट्रीट लाईट दिसतो?
हा DP बघा ना, तुम्हीच बघा, या कोणाला तुम्ही पत्र द्या. हा DP road आहे, स्ट्रीप लाईट KDMCची आहे, हा त्यांना लाईट प्रोव्हाइड KdmC करते. संध्याकाळी पेटते पण ही 7 वाजताच्या नंतर पेटते ही लाईट चांगली. या एवढ्या गाड्या येतात की डम्पिंग ग्राउंडचे, यांना हा रोड बंद आहे तरी पण हा रोड या लोकांनी बंद केला, याला चालू पाहिजे. KDMCला पण स्वतः त्रास आहे, बाकी KdmC पण काही कधी बोलत नाही. KDMCला बोलायला पाहिजे, त्यांनी पण हरकत घेतली नाही.
मग KDMCचे अधिकारी याच्यावरती कारवाई करत नाहीत ह्या जे इलिगल बांधकाम आहे जे आता करत आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल मग?
सगळे भ्रष्ट आहे, सगळे भ्रष्ट आहे. दुसरा काय मी बोलू आता?
अच्छा.
त्यांना समजत नाही, त्यांची एवढ्या गाड्या आहे, त्यांची गाड्या यायला एवढा त्रास होतो. तुम्ही रस्ता दाखवा जरा, 2 मिनिटं रस्ता बघा कसा आहे. हा ह्यो रोड तर चालू आहे, तर जुना रोड बंद करायची गरज काय? तुम्ही कारवाई करू शकतात ना. आम्ही ह्या हिले मॅडमला पत्र पण दिलता यादा, ते बोलले आम्ही कारवाई.
कोणता वार्ड आहे हा वार्ड?
वार्ड हा आता माझ्या लक्षात नाही. हा F4 आहे, तो कुठला आहे जे अर्ध्या अर्ध्या वार्डामध्ये दोन्ही गाले आहे जे 10-12 ते अर्धे अर्धे याच्यात आहे.
बरं. तर KDMCचे अधिकारी ह्या ठिकाणी अनधिकृत बांधकामात प्रोत्साहन देत आहेत, ते त्याचा कानाडोळा करीत आहेत असं ह्या स्थानिकांचं म्हणणं आहे. कारण ते 15 ते 20 वर्षापासून या ठिकाणी कब्जेदार होते आणि त्यांचं म्हणणं आहे की ही जागा शासनाची आहे, मग शासनाच्या जागेवरती कोणी खाजगी बांधकाम व्यावसायिक जर काम करत असेल तर त्याला तोडण्याची भूमिका KDMCने घेतली पाहिजे की वाचवण्याची घेतली पाहिजे, हे आता प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता बघूया की पुढे भविष्यात ह्या ठिकाणी बिल्डर जागा हडपतो की जागा ती तशीच रिकामी राहते, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मी hiralalkedar, कॅमेरामॅन किशोर पाटीलसह मराठी नेटवर्क न्यूजतर्फे डोंबिवली पूर्व.